हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे, तर कितीही जुने देव असतील तर आपल्याला चकचकीत दोन मिनिटात कसे करायचे ते. तर ही विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे, तर याला नुसतं पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर खास हे देव आहेत पितळेचे, आपले तांबे पितळेचे देव असतात, तर सारखं असं आपण म्हणजे तेलकट होतात आणि काळे कुट्ट पडतात. तर बघू शकताय कसले एकदम असे काळे कुट्ट झालेले आहेत हे माझे देव. तर आपण याला दोनच मिनिटात चकचकीत कसे करायचे आणि ते पण पारंपरिक पद्धतीने आपल्याला देव चकचकीत बनवायचे आहेत. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य, तर एक चमच मी बेसन घेतलेलं आहे आणि एक चमच पितांबरी घेतलेला आहे. एक चमच बेसन आणि एक चमच पितांबरी आणि एक चमच आहे ते साखर घेतलेली आहे. तर बघू शकताय. आणि आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे एक चमच हळद घालायची आहे. एकदम असं पारंपरिक पद्धतीने आपण देव स्वच्छ करणार आहे. कुठलेही आपण लिक्विड न वापरता देव दोन मिनिटात चकचकीत बनवायचे आहेत, आपल्याला चकचकीत करायचे आहेत. तर मी हे पूर्ण असं मिश्रण एकत्र करून घेते, बघू शकताय. तर पूर्ण मिश्रण आता मी एकत्र केलेलं आहे. याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि चमचनं पूर्ण मिश्रण हे एकत्र करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने पूर्ण असं एकजीव पूर्ण आपलं दोन्ही तिन्ही साहित्य असं एकजीव झालं पाहिजे. तर हे पूर्ण असं एकजीव करून घेते मी. हळद, बेसन आणि एक चमच साखर आणि एक चमच पितांबरी, अगदी थोडंसं पाणी घालून पुन्हा मी मिक्स करून घेते व्यवस्थित. तर बघू शकताय. तर खास ट्रिक आहे, आपण हिडेवच्या शेवटी वापरणार आहे. तर आपल्याला हे चार जिन्नस साहित्य हे यानं देव पहिले स्वच्छ करायचे आहे आणि खास ट्रिक ती नंतर आपण शेवटी बघूया. तर तर हे बघू शकताय विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे. तर एकदम अशी म्हणजे असं काळपट झालेली आहे भरपूर आणि फार जुनी आहे ही. तर हे लेप काय करायचं आहे, तर देवाला असं पूर्ण व्यवस्थित सगळीकडे हातानं चोळायचं आहे, बघू शकताय. तर आपल्याला दोनच मिनिटात देव तुमचे चकचकीत होतात. तुम्ही एकदाच देव स्वच्छ केले तर सहा महिने देव स्वच्छ करायची गरज पडणार नाही, एवढे चकचकीत राहतात. आणि एकदम असं छान व्यवस्थित सगळीकडे असं हातानं चोळून याला ठेवायचं आहे. पूर्ण मिश्रण आपलं सगळीकडे देवाला असं चोळून बाजूला ठेवायचं आहे. तर बघू शकताय पूर्ण असं मिश्रण असं लावते वेळेसच असं एकदम असं चकचकीत निघतात, अजिबात घासले पण नाही तरी पण असं एकदम असं चकचकीत निघायला लागलेत. तर बघू शकताय अजून अजिबात नाही, हा हलक्या हाताने मी सगळं असं लावून घेते लेप पहिले, तरी पण लेप लावला तरी असं चकचकीत दिसायला लागले. तर तर स्वच्छ केल्याच्या नंतर तर किती चकचकीत होतील हे, एकदम असे जुने देव नव्यासारखे होतील. तर बघू शकताय असं लेप पूर्ण असं सगळीकडे मागून समोरून सगळीकडे असं लावून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने पूर्ण देवाला असं मिश्रण मी व्यवस्थित सगळीकडे असं लावून घ्यायचं आहे.
तर हे मिश्रण आहे ते पूर्ण व्यवस्थित सगळीकडे मी लावून घेतलेलं आहे. नंतर आता मी काय करते, ब्रशनं आपल्याला व्यवस्थित असं घासून घ्यायचं आहे. खास माझा हे देवासाठीच ब्रश आहे, तर हे स्वच्छ करण्यासाठीच देवाचाच ब्रश आहे. तर असं पूर्ण व्यवस्थित असं ब्रशनं घासून घ्यायचं आहे. अगदी दोनच मिनिटात आपल्याला चकचकीत देव दिसणार आहेत. तर बघू शकताय घासायला तरी पण एकदम असं चकचकीत झालेली आहे हे. तर याच पद्धतीने पूर्ण देवाला मी ब्रशनं असं लेप लावून असं स्वच्छ करून घ्यायचं आहे. पूर्ण अगोदर लेप लावून घ्यायचा आहे देवाला आणि एक पाच मिनिट लेप लावून असं सोडायचं आहे. नंतर आपल्याला स्वच्छ करायचे आहेत. तर आता मी पूर्ण हे देवाला लेप लावून असं पाच मिनिट मी असं सोडलेलं आहे. तर लेप पूर्ण लावायचा आहे आणि पाच मिनिट असंच ठेवायचं. आणि नंतर काय करायचं आहे, मी लिंबू अर्धा लिंबाची फोड घेतलेली आहे. तर याच्यावर हे पुन्हा लेमन उर आपलं मिश्रण उरलेलं आहे ते या लिंबाच्या फोडीवर घ्यायचं आहे आणि लिंबाच्या फोडीवर घेऊन आपल्याला देवाला पुन्हा असं स्वच्छ करायचं आहे. तर बघू शकताय या पद्धतीने तर लिंबाच्या फोडीनंच आपल्याला देव असं स्वच्छ करून घ्यायचं आहे. अगदी आपले दोन मिनिटात चकचकीत देव होतात हे. तुम्हाला सहा महिने एकदा जर देव आपण स्वच्छ केले तर सहा महिने गरज नाही. तर बघू शकताय सगळे सगळे देव आहेत ते आता मी लिंबाच्या फोडीने याला असं स्वच्छ करून घेते. आणि आपल्या जे घरामध्ये आपलं साहित्य उपलब्ध आहे त्याच साहित्यातून आपण देव स्वच्छ केलेले आहेत. प्रत्येकाच्या घरामध्ये हे सगळं उपलब्ध असतेच आणि एकदम अशी सोपी पद्धत आहे आणि पारंपरिक पद्धतीने देव आपले स्वच्छ करत आहे आपण. तर बघू शकताय मी ले असं पूर्ण मिश्रण लावून असं दहा मिनिट ठेवून पूर्ण असं चोळून घेतलेलं आहे, स्वच्छ केलेलं आहे देवाला मी असं बघू शकताय. तर याला आता आपण देव एकदम असं स्वच्छ करूया. कमीत कमी दोन तीन पाण्याने आपल्याला देव स्वच्छ करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित हाताने सगळीकडे चोळून देव असं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. बघू शकताय पहिल्या पाण्याने धुतले तर एवढे असे चकचकीत निघालेले आहेत देव. तर बघू शकताय अगोदर कसे होते आणि आता कसे झालेले आहेत. तर कमीत कमी याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. मोजक्याच साहित्यातून आपण झटपट दोन मिनिटात देव स्वच्छ कसे करायचे ते बघित बघितलेले आहेत. बघू शकताय एकदम असे चकचकीत झालेले आहेत. अगोदर आपल्या देवीची मूर्ती कशी होती आणि आता कशी झालेली आहे बघू शकताय. आता हे मी दोन तीन पाण्याने स्वच्छ करून घेतलेले आहेत. तर बघू शकताय पूर्ण देव असे एकदम असे स्वच्छ झालेले आहेत. तर आता आपल्याला याला काय करायचं आहे, पूर्ण एक एक देव घेऊन आपल्याला स्वच्छ कॉटन कपड्याने पुसून घ्यायचे आहेत. असं पाणी न याला राहता पूर्ण असं कॉटन कपड्याने स्वच्छ देव आपले पुसून घ्यायचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आहे ना एकदम सोपी पद्धत, तुम्ही पण नक्की ट्राय करा.